अनंत गीते यांचे काम दाखवा आणि बक्षिसे मिळवा, खासदार सुनील तटकरे यांचे गीते यांना आव्हान. raigadमध्ये लोकसभा निवडणुकांचे वातावरण तापले. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर raigad जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागले असून जाहीर कार्यक्रमातून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या आहेत. उबाठाचे उमेदवार अनंत गीते आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यामध्ये सध्या शाब्दिक जुगलबंदी चांगलीच रंगू लागली आहे. अनंत गीते यांनी mangaon येथील एका कार्यक्रमात तटकरे यांना निवडणुकीत समोर उभे राहण्याचे खुले आव्हान दिले होते. त्याला प्रत्युत्तर देत आज सुनील तटकरे यांनी गीते यांना टीकेचे लक्ष्य केले आहे. गीते यांच्या काळात त्यांनी केलेले एखादे विकास काम दाखवावे आणि 1 लाखापासून हवे तेवढे बक्षीस घेऊन जावे, असे आवाहन सुनील तटकरे यांनी केले आहे.
घेता निवडणुकीच्या राजकारणासाठी किती पद्धतीची ढोंगीपणा तुम्ही गीते साहेब याच्या पुढे करत आला. तुम्ही 10 वर्ष या मतदारसंघाचे आमदार राहिला. मी आज मुंबईकरांच्या साक्षीने तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान देतोय की तुमचं ठळक काम दाखवा. पूर्वी असायची बोर्ड गावागाव शाळेवरती नारू रोगाची नारू रोगाची कळवा आणि 1000 रुपये केला. मग नंतर मध्ये बी आलं, पहिलं नारू. मी नारू हा शब्द मुद्दाम वापरतो. वैचारिक दृष्ट्या ज्याला माणसाचं भान आटपलं जातं त्यावेळेला ते टीका करतात की माझा लोकांशी संवाद नाही, संपर्क नाही, मी फिरत नाही. तुम्ही खरं सांगा की मी खासदार झाल्यापासून मोरडा गावात किती वेळा आलो, वडवलीला किती वेळा आलो, बाळाबाई तुमच्याकडे गेलो, माजरोण्याला गेलो 3-4 वेळाला का होईना, गोरेगावला तर मोजता येणार इतक्या वेळेला मी दुबई गेलो. खरं का नाही? का खोटा बोलतोय मी? अरे बोला, खरा आहे का नाही? आणि मग विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगावं की सुनील तटकरेंनी काम नाही केलं. मी त्यांना आज प्रश्न विचारतोय, तुमचं एक ठळक काम दाखवा आणि 1,51,000, 10,000 जे तुम्हाला पाहिजे ते बक्षीस घेऊन जा, असं त्यांना जाहीर आव्हान माझ्या होय, मी बॅरिस्टर अंतुले साहेबांचं स्वप्न त्यांनी.